And there it is now. Djokovic leaves the court empty.
आपणा सर्वांच्या फीडवर गेल्या काही दिवसांमध्ये किंवा गेल्या काही आठवड्यांमध्ये या टेनिसच्या रील्स आल्या असतील किंवा जे सेलिब्रिटी विम्बल्डनला हजेरी लावतात व तिथे आपण एखाद्या फॅशन वीकपेक्षाही तिथे जोरदार याची चर्चा होते. तर या टेनिस स्पर्धेविषयी आपण जाणून घेणार आहोत. आज टेनिसमध्ये चार ग्रँडस्लॅम होतात, त्यामध्ये ऑस्ट्रेलियन, फ्रेंच, विम्बल्डन तसेच अमेरिकन ओपनचा समावेश होतो. ही विम्बल्डन ही सर्वात प्रेस्टिजियस टुर्नामेंट त्यातल्यात समजली जाते व सर्वात ओल्डेस्ट. तर अठराशे सत्त्याहत्तरपासून विम्बल्डन ही स्पर्धा लंडनमध्ये ऑल इंग्लंड जो क्लब आहे तिथे खेळवली जाते. त्यानंतर अठराशे एक्क्याऐंशी साली यू एस ओपन, अठराशे एक्क्याण्णव साली फ्रेंच ओपन व फायनली एकोणीसशे पाच साली ऑस्ट्रेलियन ओपन या मोठ्या स्पर्धांचा उगम झाला व एकोणीसशे पंचवीस साली या सर्वांचं एकत्रीकरण करून यांनी एक फोर मेजर्स म्हणजे ग्रँड स्लॅम हा त्यांना असा किताब देण्यात आला. तर या ग्रँड स्लॅम जिंकण्यासाठी अनेक खेळाडू हे जीवाचा आटापिटा करतात. तर ही जी ग्रँडस्लॅम स्पर्धा आहे ती दोन विभागामध्ये खेळवली जाते, एक म्हणजे महिला आणि एक म्हणजे पुरुष. तर महिलांमध्ये सर्वात जास्त ग्रँडस्लॅम या मार्गारेट कोर्ट यांच्याकडे आहेत, तर त्यांनी चोवीस ग्रँडस्लॅम जिंकले आहेत. दोन नंबरला सेरेना विल्यम्स तेवीस, तर स्टेफी ग्राफ जी तिच्या सुंदरतेमुळे ओळखली जायची तर त्यांच्याकडे बावीस ग्रँडस्लॅम आहेत. तर पुरुषांमध्ये सर्वात जास्त ग्रँडस्लॅम हे नोवाक जोकोविचकडे आहेत. अर्थात जोकोविच अजूनही खेळतोय, त्याच्याकडे चोवीस ग्रँडस्लॅम आहेत. तर रॅफेल नदालकडे बावीस आहेत. अतिशय कलात्मक पद्धतीने फटके मारणारा डावखुरा रॅफेल नदाल हा माझ्या आवडीचा खेळाडू आहे. तर तसेच अत्यंत सर्वात लोकप्रिय असणारा रोजर फेडरर, त्याच्याकडे वीस ग्रँडस्लॅम आहे.